श्री अमोलक जैन विद्या प्रसारक मंडळाचे मोतीलाल कोठारी विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांनी तब्बल 29 वर्षांनी गेट टुगेदर साजरा केलाय. आष्टी तालुक्यातील Kada येथील श्री अमोलक जैन विद्या प्रसारक मंडळाच्या प्रांगणात शनिवार दिनांक 10 फेब्रुवारी 1994 ते 95 मधील सर्व बॅचच्या 5 तुकड्यांचे एकत्रित गेट टुगेदर झाले. त्यासाठी एकूण 80 मुले आणि 40 मुली उपस्थित होत्या. शाळेच्या प्रांगणात सकाळी ठीक 11 वाजता हा कार्यक्रम सुरू झाला. सर्व माजी विद्यार्थ्यांचे तिलक लावून, फेटा लावून, वाजत गाजत मिरवत शाळेच्या प्रांगणात स्वागत करण्यात आलं. चहा, नाश्ता आणि दुपारी 1 वाजता जेवणाचीही अप्रतिम अशी सोय करण्यात आली. त्यानंतर संध्याकाळी 6 वाजता पावभाजी, पाणीपुरीचाही सर्वांनी आनंद लुटला. या प्रसंगी कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आदरणीय गुरुजन Bade sir, Pawar sir, Meher sir, Borse sir, Jagtap sir, Shikare sir, Kharmate sir यांनी उपस्थिती दर्शवली आणि मोलाचं मार्गदर्शन केलं. त्यानंतर सर्वांनी वर्गात बसून 5 तुकड्यांची शाळा भरवली. शालेय जीवनात शाळा बंद करून घरी जाणारे विद्यार्थी शनिवारी मात्र शाळेतून पाय निघत नव्हता. जातावेळी सगळ्यांचे डोळे पाणावले होते. काल जे अनुभवलं ते थोडक्यात कवितेच्या रूपात मांडण्याचा काहींनी प्रयत्न केला. किती सरले दिवस माझ्या शाळेला भेटून, रूप साठवू मनात घेऊ डोळ्यात भरून, सारे भेटले जुने होतं भांडण ज्यांच्याशी, झाले गेले विसरून गळा भेटलो त्यांच्याशी, पुन्हा पुन्हा डोकावलो ज्या वर्गात शिकलो, खानाखुणा शोधू लागलो ज्या बाकावर बसलो, त्या फळ्यावर हात पुन्हा पुन्हा फिरवला, ज्यानं ज्ञानाचा पाठ आम्हा मुलांना शिकवला, जिथे हरलो जिंकलो ज्या मातीत खेळलो, त्या मातीच्या रंगात आज पुन्हा पुन्हा रंगलो, ज्या गुरुजनांनी दिला ओल्या मातीला आकार, त्यांना करूया आज त्रिवार नमस्कार, त्रिवार नमस्कार, त्रिवार नमस्कार. अशा प्रकारची कविता देखील सादर करण्यात आली.
गेट टुगेदर यशस्वी होण्यासाठी सचिन पटवा, सुमित भंडारी, युवराज पाटील, अमित राठोड, ॲडव्होकेट राहुल धुमाळ, प्राध्यापक महेश म्हस्के, संतोष ओव्हाळ, राहुल श्रीश्रीमल, प्राध्यापक डॉक्टर मल्हारी जाधव, संभाजी सोनावणे, राखी शिंगवी छाजेड, सविता पवार, राणी औटी, सायरा शेख इतरांनी परिश्रम घेतले आणि हा उपक्रम दरवर्षी साजरा करू असा संकल्प केला आहे. Tejwarta प्रतिनिधी संदीप जाधवसह कॅमेरामन अमोल घोडके, कडा आष्टी.
मोतीलाल कोठारी विद्यालयातील 1994 ते 95 मधील तब्बल 29 वर्षांनी दहावीचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी एकत्र आलेले आहेत आणि त्यांनी स्नेह संमेलनाचा कार्यक्रम अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. आपल्यासोबत सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी आहेत आणि या बॅचमध्ये आपल्या कड्याचे सरपंच युवराजदादा पाटील ही या बॅचचे विद्यार्थी आहेत, आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगणार आहेत, आज आपण तब्बल 29 वर्षांनी एकत्र आला?
अमोलक जैन विद्याप्रसारक मंडळाचे शतक महोत्सवी वर्षानिमित्त हा स्नेह संमेलनाचा कार्यक्रम तब्बल 29 वर्षानंतर आम्ही घेतलेला आहे. यामध्ये पाचही तुकड्यांचा एकत्र कार्यक्रम घेतला. आता खूप लांबून लांबून आमचे क्लासमेट, आता कोणी बाहेर राज्यात आहेत, कोणी बाहेर जिल्ह्यात आहेत, बऱ्यापैकी पुण्याहून आलेले आहेत आमचे मित्रमैत्रिणी. आज चांगल्या आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणात हा कार्यक्रम चालू आहे. आता ह्या अमोलक कॉलेजच्या शतक महोत्सव वर्षानिमित्त आम्ही हा शाळेत कार्यक्रम, यापूर्वी आम्ही 2 कार्यक्रम घेतले, ते अहमदनगरला वेगळ्या वेगळ्या हॉटेलवर घेतले. पण कॉलेजचं पण आता महेश मस्के सरांनी बी सांगितलं आणि नाथ मॅडमनी पण सांगितलं, हे दोन्ही ह्या आमच्या बॅचचे विद्यार्थी आहेत आणि ते ह्या इथं ह्या संस्थेमध्येच नोकरीला आहेत. दुसरा एक हिरालाल म्हणून आमचा एक क्लासमेट आहे, तो सुद्धा इथंच संस्थेत नोकरीला आहे. तर ह्या संस्थेबद्दल जे सांगायचं म्हटलं तर या संस्थेने इतके मोठे विद्यार्थी म्हणजे घडवलेत, काही कलेक्टर आहेत, प्रत्येक क्षेत्रामध्ये ह्या संस्थेचं योगदान आहे. विद्यार्थी पण एकदम चांगल्या मोठ्या मोठ्या पोस्टवर गेलेले आहेत. आणि आम्ही जो कार्यक्रम घेण्याचा हेतू आमचा की हाच आहे किंवा सगळेजण आपल्या गावाला येतील. आता काही विद्यार्थी आम्हाला 29 वर्षानंतर भेटले, त्यांचे चेहरे सुद्धा आम्ही विसरून गेलो होतो, तर ते इथं आल्यानंतर त्यांचे आमचे परिचय झाला. बाबा इथून पुढं आमचा असा एक आम्ही उपक्रम राबवणार आहेत की ज्याला कुणी नाही त्याला आम्ही आहोत. जे 95ची बॅच आहे, म्हणजे मीच नाही, आम्ही म्हणलो, मी नाही, म्हणजे आपला आता विद्यार्थी म्हणण्यापेक्षा आता आम्ही प्राऊड झालेलो आहोत सगळे. खरंच दवाखान्याची गरज आहे, कोणाला मंत्रालयाची गरज आहे, कोणाला शासकीय कार्यालयाची गरज आहे, तर त्यांनी फक्त आपला व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. त्या ग्रुपवर फक्त आपली अडचण कळवावी, त्या अडचणीत कशी मात करायची किंवा त्या अडचणी कशी सोडवायच्या हे आम्ही सगळेजण मिळून आम्हाला ज्या ज्या परीने प्रयत्न करता येतील त्या त्या परीने प्रयत्न करून त्याची अडचण सोडवण्याचं कार्य करू आणि सगळ्यांना भव्य आयुष्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
कसा अनुभव आला आजच्या कार्यक्रमात?
प्रथम अमोलक ही संस्था अमोलक ऋषीच्या नावाने स्थापन झालेली आहे. या संस्थेची खूप मोठी परंपरा आहे.
ही संस्था शिक्षणच देत नाही तर माणूस म्हणून कसं जगावं म्हणून या माणसाच्या मूल्यावर पण हे काम करतं. म्हणून आतापर्यंत जेवढ्या बॅचेस या संस्थेच्या झालेल्या आहेत, तो शिक्षण घेऊन भावी त्याच्या जीवनामध्ये इतका यशस्वी झाला आहे आणि तो एकमेकाला मित्रत्वाच्या नात्याने जोडून ठेवलेला आहे. म्हणून इथल्या संस्थेतील सर्व शिक्षकांना मी धन्यवाद देतो की त्यांनी आम्हाला मूल्यवान संस्कार दिले, म्हणून आम्ही माणूस म्हणून समाजामध्ये बाहेर जगत आहोत. म्हणूनच आम्ही आज या ठिकाणी पाचही तुकड्याचे लोक एकत्र येऊन हा आनंद उत्सव सोहळा साजरा करत आहे. यामुळे आम्हाला इतका आनंद झाला आहे की इतक्या दिवसानंतर आम्ही एकत्र आलो. एकत्र आल्यामुळे एकमेकाचे सुख दुःख जाणू शकलो. म्हणून आता यापुढे एकमेकाला कनेक्ट राहून एकमेकाच्या जीवनामध्ये सहकार्य कसं करता येईल याचा आम्ही प्रयत्न करू.
सर, आपण काय सांगणार?
आज 29 वर्षानंतर जे आम्ही एकत्र बसलो, एकत्र आलो, एकत्र भेटलो, आजही असं वाटतं की आम्ही या शाळेमध्ये विद्यार्थी म्हणूनच आहोत. या शाळेने आम्हाला घडवलं. आमच्या आई वडिलांनंतर जर आमच्यावर संस्कार काय झाले असतील तर इथल्या गुरुजन वर्गाने आम्हाला केलेले आहेत. गुरुजनांच्या आम्ही सानिध्यात फक्त तास दोन तासच होतो, पण अभ्यास कसा करायचा, नियमात कसं राहायचं, त्यातनं आम्ही पुढं वाटचाल पार करीत गुरुजनांनी आमचे हट्ट पुरवले आणि त्यातनं आम्ही पुढे होऊन आज सक्सेस झालो. त्याबद्दल मी या संस्थेचा मी कायम ऋणी आहे.
त्याचबरोबर काही विद्यार्थिनी पण आपल्या सोबत आहे. मॅडम, काय सांगणार आहे?
मी प्राध्यापिका मीरा नाथ. आज आम्ही तब्बल 2 तपाच्या वरती म्हणजे 29 वर्षांनी एकत्र आलो आहोत. श्री अमोलक ऋषी महाराज साहेब यांच्या आशीर्वादानं आणि ह्या अमोलक संस्थेनं आजपर्यंत सामर्थ्यवान विद्यार्थ्याच्या 100 पिढ्या घडवल्या आहेत असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. Thank you.
Madam, काय सांगणार?
2 मिनिटं ही. नमस्कार. आज माझ्या मित्रमैत्रिणींनी इतका सुंदर योग आणवला की असं वाटलंच नाही की 29 वर्षांनी भेटतोय आणि ह्या संस्थेने असं दिलं. ठीक आहे, आम्ही काही पदावर नाही, पण आज ह्याचे जे नवनिर्वाचित अध्यक्ष जे योगेश शेठ भंडारी आहेत ते माझे ज्येष्ठ बंधू आणि माझा जो छोटा भाऊ आहे तो न्यायाधीश आहे. ते ह्या शाळेने असे 2 जण घडवले आणि आम्ही पण घडतो. Thank you माझ्या सगळ्या ग्रुपला आणि मित्रमैत्रिणींना की त्यांनी आजचा हा दिवस दाखवला आणि आमचं आयुष्य वाढवलं. Thank you.
नमस्कार. आजचा जो हा कार्यक्रम झाला तो अगदी आम्ही अपेक्षितही केला नव्हता. सगळ्यांचे बघत होतो स्नेहसंमेलन होत आहे, पण आपलं कधी होईल एक फक्त मनात अपेक्षा राहिली होती, एक स्वप्न पाहत होतो, पण ते आज 29 वर्षानंतर तब्बल ते वर्ष पूर्ण स्वप्न पूर्ण झालं आणि आम्ही अतिशय खूप जास्त आनंदी आहोत की इतक्या वर्षानंतर आपण सर्व मैत्रिणींना भेटलो आणि ज्या शाळेतून आपण घडलो त्या शाळेला आपण परत भेट देऊ शकलो आणि आपण त्यांचे नेहमी ऋणी राहू ही आपण सर्वांकडे प्रतीक्षा करतो.
<clears throat>
आयुष्याच्या प्रत्येक घडणावळीवर आपल्याला ना खूप चांगले चांगले मित्रमैत्रिणी भेटतात, पण शाळेतले जे मित्रमैत्रिणी आहेत ना ते परत कधीच आणि कुठेच नाही भेटत. सो हा स्नेहसंमेलन जे आहे 29 वर्षानंतर तब्बल पार करण्यात आला आहे. हा संमेलन नाही, हा सोहळा आहे. सोहळा तुम्ही आतापर्यंत सगळ्यांचं बघितलं असेल, ऐकलं असेल, पण शाळेतल्या मित्रमैत्रिणी ना हे खरंच आयुष्यभर पुरणाऱ्यासारखे मित्रमैत्रिणी असतात. So thank you.
तर जीवनाचा पाया शालेय जीवनातच घडतो आणि तो इथे अमोलक जैन विद्याप्रसारक मंडळातर्फे सगळ्या विद्यार्थ्यांचा घडलेला आहे. आम्ही एकदम सक्सेसफुल माणूस घडलेलो आहोत. धन्यवाद.
नमस्कार. ह्या संस्थेने जे विद्यार्थी घडवले ते आपण पाहतच आहोत. 29 वर्षानंतर सर्वजणांनी भेटून खरोखरच खूप छान वाटलं आणि शाळेत जे आयोजकांनी सर्व प्रोग्राम छान आयोजित केला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. या संस्थेने जे विद्यार्थी घडवले ते आज खूप चांगल्या पदावर सर्व कार्यरत आहेत.
वर्षानंतर हा सुवर्णयोग आलेला आहे. आम्ही सर्व मित्रमैत्रिणी 29 वर्षानंतर आज एकत्र आलेलो आहे. त्या एका दिवसामध्ये आम्ही जी शाळा शिकलो, जी शाळा जगलो, ते आज पूर्ण अनुभवत आहोत. खूप चांगलं वाटतंय, खूप छान वाटतंय. ते दिवस आम्ही परत अनुभवतोय. या शाळेनं आम्हाला खूप खूप काही दिलेलं आहे. जिद्द, चिकाटी, सातत्य, वेग आणि आत्मविश्वास हा एक विद्यार्थी म्हणून आणि एक माणूस म्हणून चांगलं आम्हाला बनवलेलं आहे. प्रत्येक जण आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये काही ना काही चांगलं करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मी सर्व मित्रमैत्रिणींचा खूप खूप आभार मानतो की त्यांनी आज हा कार्यक्रम आयोजित केला आणि एक चांगलं एक शाळा जगण्याचं संधी आपल्या सगळ्यांना उपलब्ध केली. त्याबद्दल सर्वांना धन्यवाद. Thank you.
नंतर सर्व मित्रमैत्रिणी एकत्र आले आणि आज जी आम्हाला एक नवीन ऊर्जा या ठिकाणी मिळाली ती नक्कीच येणाऱ्या भविष्य काळामध्ये आम्हाला ती उपयोगी पडणार आहे. आणि नक्कीच इथं आलेल्या सर्व मित्रमैत्रिणींचं आणि ज्यांनी हे या स्नेह मेळाव्याचं आयोजन केलं त्या कड्यातील सर्व मित्र आणि मित्रांचं आणि मैत्रिणींचं नक्कीच मनपूर्वक मी आभार मानेल. आणि नक्कीच पुन्हा एकदा आम्ही रियुनियन असंच करूया. दरवर्षी आम्ही आता भेटणार आहोत. Yes, thank you.
माजी विद्यार्थ्यांचं संमेलन झालं, ते अतिशय खूप छान स्वरूपात पार पडलेलं आहे. सगळ्यांनी खूप सहायता केलेली आहे. आणि शिवाय पहिली गोष्ट म्हणजे माझ्या काकांचे 50 ते 60 या वयात यांचे गेट टुगेदर सुद्धा मागच्या वर्षी पार पडले आणि आमचेही खूप छान झाले आहे. अशीच वर्षी हो ही इच्छा.
एक क्षणभंगूर आहे आणि या जीवनासाठी सतत आपण भेटलं पाहिजे. मैत्रीच्या या जगात सर्वजण भेटतात पण फक्त व्हॉट्सअपमध्ये. असा हा स्नेह मेळाव्याचा जो प्रोग्राम झालेला आहे, सर्वजण आले आपुलकीने, सर्वजणांची भेट झाली, सर्वांना खूप आनंद झाला. तसेच आपल्या अमोलक संस्थेने आपल्यासाठी एक आदर्श जीवन विचार नियम म्हणून एक पुस्तक सर्वांना दिलेलं आहे. अमोलक जैन संस्थेचे हार्दिक आभार, धन्यवाद.
हे सर्व माझे मित्र आणि मैत्रिणी या स्नेह मेळाव्याला आलेले आहेत. स्नेह संमेलन हा छोटासा प्रयत्न आम्ही चांगल्या प्रकारे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये काय कुठे सर्व मित्र मैत्रिणींना थोडा लांबून येण्याचा त्रास झाला आणि सर्व भेटून खूप खूप आनंद झाला. Thank you.